हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे गणेश जयंती आणि गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आणि छानपैकी दारामध्ये रांगोळी वगैरे काढलेली आहे. आज काहीसं वेगळंच दिसतंय नाही का दारामध्ये, तर ते खूप छान वाटतंय. पूजा वगैरे झालेली आहे, रांगोळी काढलेली आहे आणि मस्त मस्त असं सगळं वातावरण आहे. तर आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जाते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतर या देवघराकडे, देवघर बघा किती सुंदर आज दिसतंय की नाही, खूप छान दिसतंय मस्त गणपती बाप्पाची आणि सगळ्या घरातल्या देवांची पूजा झालेली आहे. आणि त्याच्यानंतर म्हटलं की आपण आज नैवेद्याला काय करूया, तर संध्याकाळची वेळ आहे आणि म्हटलं आज मोदकच करूयात गणपती बाप्पाच्या आवडीचे. नारळ काही फोडलेला नव्हता आणि मला नारळ फोडायला खरं तर येत नाही, पण आज म्हटलं की आपण फोडूयाच, कारण यांना यायला उशीर होणार होता. मग म्हटलं आपणच फोडून घेऊयात, त्यामुळे जरा नारळ फोडत होते, थोडंसं कष्ट घेऊन नारळ फोडण्याचा मी प्रयत्न करत होते. नारळ सोलून तर त्यांनी ठेवलेला होता पण फोडलेला नव्हता. तर कसाबसा आपलं त्याच्यावरती ते खलबत्त्याचा बत्ता आपटत होते आणि <laughs> तो फोडत होते. आणि त्याच्यानंतर म्हणलं आता काही केल्या हा नारळ आपल्याला फोडायचाच आहे, कारण यांच्यासाठी कशाला किती वेळ थांबायचं. आणि फायनली माझ्याकडून तो नारळ फुटला, मस्तपैकी गोड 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 असं पाणी त्याच्यातून बाहेर आलं. आणि मस्त असे मी त्याचे दोन भाग पण करून घेतले लगेच, कारण मला मोदक करायचे आहेत त्याचे. तर हे बघा असे छानपैकी दोन भाग पण त्याचे झालेले आहेत. त्यानंतर मस्त हे गोड पाणी चिनुल्या तर झोपलेलं आहे, मी पिऊन घेणार आहे. तसंही चिनुल्या काही ते पित नाही, मग मी लगेच ते पिऊन घेतलं मस्त गटक गए गटक गई मैं पाणी वो. <laughs> त्याच्यानंतर म्हटलं आज थोडासा खवून घेऊया नारळ. आपल्याकडे वेळी आहे आणि आपण त्याचं अजून पण उद्घाटन केलेलं नाही आहे, पाच वर्ष झाले. तर म्हटलं आपण ते करूयात, आज खवून घेऊयात नारळ. खवलेल्या नारळाचं मोदक छान वाटतात ना, म्हणून मी खवण्याचा थोडा प्रयत्न करत होते. पण पहिली गोष्ट तर विळीचा वापर कसा करावा इथपासनं माझी सुरुवात होती, कारण ती मला धरताच येईना. जशी धरली जाते ती तशी मला धरायलाच येईना. बघा तुम्ही पण पाहू शकता की विळी कशी धरायची इथपासूनची माझी सुरुवात होती आणि मला ते मग ते नारळ काही त्यामध्ये खवता यायचं ना. आणि मला असं वाटलं की ह्यामध्ये आपला खूप वेळ जाणार आहे, कारण हे काही आपल्याला जमेना. आणि म्हणलं आता एवढा जर वेळ आपल्याला त्यामध्ये घालवायचा आहे तर तो नाही ना, मग एवढा जर वेळ जात असेल तर मग काय फायदा.
तर म्हटलं आपण काहीतरी ट्रिक करूयात. तर काय ट्रिक करूयात, तर नेहमीचीच ट्रिक वापरावी असं जरा माझ्या डोक्याने घेतला विचार की आपण नेहमीचीच ट्रिक वापरू आणि ते किसून घेऊया नारळ. तर किसणीचा वगैरे मी वापर काही करत नाही जनरली. मग नारळ खवला नसेल तर किसून घेतो आपण, पण किसणीचा वापर मी काही करत नाही. मग मी काय करते तर या दाखवते तुम्हाला. मग मी काय करते, असे त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेते आणि सरळ मिक्सरमध्ये ते फिरवून घेते. तर हे बघा, इथे पण मी तेच करते, असे बारीक बारीक असे त्याचे तुकडे करायला मी घेतलेले आहेत आणि त्याचे मिक्सरला मी छानपैकी असे मस्त फिरवून घेणार आहे की एकदम जसा नारळ खवलेला असतो अगदी त्याच पद्धतीने त्याचा किस किंवा काय म्हणतात त्याला चव निघतो. तर हे बघा असं मस्तपैकी. आणि ही खूप सोपी ट्रिक आहे आणि मी ही नेहमीच फॉलो करते. अगदी कसलंही सारण बनवायचं झालं ना, अगदी करंजांसाठी वगैरे सुक्या खोबऱ्याचं जरी सारण असेल ना तरीसुद्धा हीच ट्रिक मी फॉलो करते की त्याचे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि ते सरळ मिक्सरला फिरवून घ्यायचे. ते जर आपल्याला पण कसं सोपं पडतं नाही का, आणि अगदी पटकन, म्हणजे ज्या गोष्टीला एक दोन तास जाणार आहेत ती गोष्ट अगदी दहा मिनिटामध्ये होत असेल तर चांगलंच आहे ना. हा, मुळात त्याला तेवढा वेळ जात नसेल नारळ खवायला, पण मला ते जमत नाही, त्याच्यामुळं मला असं वाटलं की माझा त्यामध्ये वेळ खूप जाणार आहे, म्हणून मी ही ट्रिक परत हे केली. ते बघा असे त्याचे बारीक बारीक असे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे आता आपल्याला मस्तपैकी असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तोपर्यंत उठला चिनुल्या आणि लागला मम्माला मदत करायला. मग चिनुल्याच्या मदतीशिवाय तर कुठलं पण काम माझं पूर्ण होऊच शकत नाही. तर चिनुल्या उठला आणि म्हणला, मम्मा मी तुला भरून देतो आणि तू ते हे कर, मिक्सरला फिरव. मग आम्ही ते करून छानपैकी असा बघा किती छान मस्त असा बारीक त्याचा किस करून घेतलेला आहे. असं छानपैकी करून घेतलं आणि मग म्हटलं आता आपण आज साखरेचं सारण करूयात. तर साखरेचं सारण करण्यासाठी इथे उभे राहिलो, तेवढ्यात गेली लाईट. लाईट गेली म्हणलं जाऊ दे आता काही लाईटीची आपल्याला तशीही गरज नाही आहे. त्यानंतर मग मी घेतलं सारण परतण्यासाठी, तर साजूक तूप घालून घेतलं कढईमध्ये एक चमचा आणि त्याच्यामध्ये आत्ता जो किसलेला नारळ होता तो मी त्याच्यामध्ये घालून छानपैकी असा परतायला चालू केला. तर मस्तपैकी तो नारळ परतायला मी चालू केलेला आहे आणि थोडासा असा छानपैकी तो परतला की त्यामध्ये आपण साखर मिक्स करणार आहे.
चिनोला.
तर जर आपण नारळाची वडी करत असू ना तर त्यासाठी पण अशीच प्रोसेस असते. थोडंसं त्यामध्ये तूप टाकायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो किस करून घेतलेला आहे तो घालायचा आणि त्याच्यानंतर त्यामध्ये साखर घालायची. साखर आहे ना?
हा, याचे असे ते.
हो का?
हा.
ओके.
तर छानपैकी बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण साखर जी घातलेली आहे ती विरघळलेली आहे पूर्णपणे त्यामध्ये. तर त्यानंतर मी तोपर्यंत कणिक पण भिजवून घेतली, कारण तळणीचे मोदक करणार आहे. तर चिनूला मदत करतो नेहमीप्रमाणे, तसंच आज पण त्याने त्यामध्ये तेल वगैरे मला घालून दिलं आणि मम्मा घे आता तू मळून घे असं त्याचं <laughs> म्हणणं होतं. तर काही ना काहीतरी त्याचं चाललेलंच असतं, तसंच हे आजचं पण होतं. तर छानपैकी अशी मस्त कणिकसुद्धा मी भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर लाटून घेतले आणि असे छान गोलगोल असे कापून घेतले. त्यानंतर अगदी सोप्या पद्धतीने असे मी मोदक तयार करून घेतले. तर सारण जास्त वेळ हलवलं नाही, त्याच्यामुळे ते काही घट्ट झालेलं नाही, व्यवस्थित सारण राहिलेलं आहे. आपण जर वडी करत असू तर थोडंसं जास्त वेळ आपल्याला ते हलवावं लागतं, जेणेकरून त्याचा असा छान गोळा होईल असं, पण तसं नाही करायचं आहे. तर असं छानपैकी आता बघा मोदक असं मस्त मी सगळे करून घेतलेले आहेत मोदक. आणि तेल पण तापायला ठेवलेलं होतं की आपण मस्तपैकी लगेच तळूनसुद्धा घेऊयात. तर इकडे तेलसुद्धा तापलेलं होतं, त्यामध्ये मी आता हे तयार केलेले मोदक सोडलेले आहेत. मोदक अगदी अलगद हाताने तेलामध्ये हलवायचे. जर आपण असे पटापट हलवले ना तर ते फुटू वगैरे शकतात, नाहीतर त्यांचा आकार बिघडेल. त्याच्यामुळं अगदी अलगद हाताने असे खालून वर या पद्धतीने असे आणि थोडेसे साईडने असे आपल्याला ते हलवून घ्यायचे. तर अगदी हे बघा आता छानपैकी आपले मोदक बाहेर काढण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर असे छानपैकी आज नैवेद्यासाठी मी मोदक बनवले. तुम्हाला हे कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की कळवा.